नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार यांची सामूहिक नियोजन बैठक अकोला येथे संपन्न. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य या परिवारातील सर्व सदस्यांच्या मेहनतीने व कष्टाने उभा झालेला हा परिवार आहे. या परिवाराचे 4 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि आनंदाची गोष्ट, संस्थेचा रजिस्ट्रेशन नंबर अकोला 0000143 2024 हा मिळाला आहे. आता आपले स्वप्न साकार झाले. त्याच अनुषंगाने 2 जून 2024 रोजी सामूहिक नियोजन बैठक भांगे मार्केट खडकी येथे आयोजन केले होते. बैठकीला परिवारातील पदाधिकारी, सदस्य व सदस्यिका यांचा मोठा सहभाग होता. बैठकीमध्ये महत्त्वाचे 5 मुद्द्यांवर चर्चा झाली. ग्रुपचे कामकाज कसे वाढणार, यापुढे आता नवीन सदस्य जोडणी कशा प्रकारे करता येणार, आपल्या संस्थेच्या अंतर्गत रोजगार कसा मिळणार, प्रत्येक गावोगावी आपली शाखा कशी चालू होणार, अमूल्य गोष्टींवर चर्चा झाली आणि या चर्चेतून चांगला मार्ग निघाला. हा पुढे ठराव ठेवून आपण या चारही कामांना वेग आणण्याचे परिवारातील प्रत्येक सदस्यांनी ग्वाही दिली व उन्हाळ्याच्या वाढत्या प्रभावामुळे प्रत्येक गरजू रुग्णांचे या संस्थेमार्फत आत्तापर्यंत एका वर्षामध्ये 815 गरजू रुग्णांना रक्तदान करून त्यांना जीवनदान दिले. हा परिवार 3 वर्षापासून सतत परिश्रम घेत आहे. आत्तापर्यंत गरजू रुग्णांना रक्तदान करून जीवनदान दिले. याच अनुषंगाने कालच्या बैठकीत या सर्व गोष्टींची चर्चा झाली आणि यानंतर या परिवाराचे प्रत्येक पदाधिकारी प्रामाणिकपणे काम करतील अशी ग्वाही सुद्धा दिली. या सामूहिक नियोजन बैठकीला उपस्थित मार्गदर्शक श्री संतोषजी लांडगे, ॲडव्होकेट गुड्डूजी तायडे, प्राचार्य प्राध्यापक विजयजी अग्रवाल, सौ सविता आढाऊ, सौ वर्षा शिंदे, सौ निशा कुचर, सौ सविता शेळके, सौ मंगला जोगदंड, सौ पल्लवी काजे, सौ शीला काळे, सौ अनिता देशमुख, डॉक्टर हर्षणा भुवन, स्वाती घाटे, अस्मिता इंगोले, आकाश राठोड, मयूर परंडे, श्री सुनील थोरात, श्री सचिन देशमुख, सौ वर्षा देशमुख, सौ राखी तिहिले, सौ माया मेंढे, सोनू टेके, निरंजन बंड, दीपक देवकर, सागर कठोणे, विलास वालोकार, सचिन गिरे, अजय बापट, कल्पना डवले, सौ प्रतिभा काटे, सौ ज्योती भांबेरे, सौ पूजा मालोकार, श्री गजानन काटे, भूषण शिंदे, भूषण शिंदे पाटील, प्रवीण मोहोळ, मनोज मालोकार, प्रशांत शेळके, स्वप्नील दळवे, यश गिरे, श्री सुभाष शिंदे, सागर डाबेराव, ओम परिहार, निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य शाखा पहूर पूर्णा जिल्हा बुलढाणा, श्री मोहन डांगे, गणेश दहिबात, निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष पंकज भुजाडे, उपाध्यक्ष श्री नितेश इंगळे व सूत्रसंचालन निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य सदस्य अमोल भटकर आणि आभार प्रदर्शन निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य संस्थापक सचिव अतुल भांगे यांनी केले. प्रतिनिधी संतोष गवई, युग बदल न्यूज मराठी, अकोला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.